नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
परशुराम मारुती कांबळे माझं नाव. बेळगुंदी पश्चिम विभागातील बिजगर्णी, कावळेवाडी आणि राकसकोप या तीन गावाची तब्बल तीस वर्षानंतर आमच्या गावची आराध्य दैवत श्री महालक्ष्मी यात्रा अति आनंदाने आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी कालपासून चोवीस कालपासून या यात्रेला खूप भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झालेली आहे. काल रोजी यात्रेला सुरुवात होऊन प्रत्येकाच्या घरी गोड नैवेद्य करून आज रोजी सकाळी सात वाजून पाच मिनिटांना आमची ग्रामदैवत लक्ष्मी देवीची अक्षतारोपणाने आज रोजीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. अक्षतारोपण कार्यक्रमाला तब्बल चाळीस ते पन्नास हजार लोकसंख्येच्या सानिध्यामध्ये अक्षतारोपणाचा कार्यक्रम खूप आनंद आनंद आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. त्यानंतर सकाळी दहा वाजता रथोत्सवाला सुरुवात झाल्यानंतर जिथं अक्षतारोपण संपन्न झाली कलमेश्वर मंदिराच्या प्राण प्रांगणामध्ये, तिथून भव्य दिव्य अशा रथोत्सवाला सुरुवात झाली. कलमेश्वर गल्ली मार्गे, ब्रह्मलिंग मार्गे आता लक्ष्मी मंदिराच्या जवळपास रथोत्सव खूप आनंदमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये हा प्र खूप मोठा संपन्न झालेला आहे. आणि या पश्चिम भागामधील बेळगुंदी पश्चिम भागामधील बिजगर्णी गावामध्ये विविध सगळ्यांचे प्रत्येकी पै पाहुणे येऊन असा हा प्र परिसर भक्तिमय वातावरणामध्ये भरगच्च असा भरलेला आहे. आणि ही यात्रा तब्बल तीस वर्षानंतर भरत आहे. या अनुषंगानं अजून आठ आठ दिवस ही यात्रा भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होणार आहे. भरपूर गर्दी होण्याचे खूप खूप असे चान्सेस आहेत. आणि तत्पूर्वी ग्रामस्थ मंडळ, ग्रामपंचायत आणि तसेच बिजगर्णी गावातील सगळे तरुण मंडळ सगळ्यांच्या सहकार्यानं, वाडवडिलांच्या सहकार्यानं, बाल वयोवृद्धांच्या सं सहकार्यानं ही संपूर्ण यात्रा खूप प्रसन्नमय वातावरणामध्ये पार पडत आहे. त्याच्यासाठी प्रत्येकाचं योगदान खूप महत्त्वाचं आहे.
गेल्या तीस वर्षानंतर आमच्या गावामध्ये ही लक्ष्मी यात्रा बसलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही पूर्वतयारी म्हणून गावामध्ये जे काही समस्या होत्या, पाणी समस्या असू दे, लाईट समस्या असू दे, बस समस्या असू दे, हेल्थ डिपार्टमेंट असू दे, ह्या सगळ्या ज्या सोयी आहेत त्या सोयी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने तसंच ज्या गटारे आहेत, त्या पाण्याच्या सोयी आहेत, याच्यामध्ये ह्या भागाच्या लोकप्रिय आमदार मंत्री सौभाग्यवती लक्ष्मी, तसेच आज जे आमची कमिटी आहे यात्रा कमिटी, यांच्या यांच्या माध्यमातून आज आम्ही जी आज ही लक्ष्मी यात्रा आहे, हा जो मुख्य दिवस आहे, ह्या आज जवळपास लाखोने भाविक होते. त्या लाखोने भाविकांनी आज रथ ओढण्याचा चांगला मोठा प्रतिसाद घेतलेला आहे आणि त्यासाठी लोक येण्यासाठी जाण्यासाठी आम्ही बसची सोय केलेली आहे, पार्किंगची सोय केलेली आहे, येणाऱ्या भाविकांसाठी पाण्याची सोय केलेली आहे आणि पाणी कमी पडू नये म्हणून आम्ही टँकद्वारे काही मान्यवरांनी आम्हाला टँक दिलेले आहेत. त्या टँकद्वारे आम्ही पाण्याची सोय केलेली आहे, बोर मारलेले आहे आणि त्यामुळे कसल्याचीही कमतरता नसल्यामुळे आज आमची लक्ष्मी यात्रा मोठ्याने उत्साहाने चालत आहे. आणि तसेच येत्या चार दिवसामध्ये जवळपास चार लाखाच्या वर भाविक येतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आम्ही चार जागी पार्किंग केलेलं आहे. इथं मेन इंदिरानगर, तसंच आमचं ब्रह्मलिंग मंदिर, जानेवारी रोड आणि कावळेवाडी स्टॉप ह्या सगळ्या जाग्यांना आम्ही सिक्युरिटी गार्ड तसं पोलिसांच्या माध्यमातून आम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
मग आता
सांगितलेलं आहे, जसं जसं व्यवस्था होईल त्या त्या माध्यमातून डेपो मॅनेजरला जाऊन भेटून त्यांना सांगितलेलं आहे की खानापूर असू देत, बेळगाव असू देत, ह्या इतर साईडनं कुठेही असू देत, तुम्ही सोय करा. त्या माध्यमातून आम्हाला त्यांनी आश्वासन देऊन तशा सोय केलेल्या आहेत.
हार घालावे व लक्ष्मी मातेला हार घालण्याचा कार्यक्रम करावा. रेणू जाधव, रेणुका जाधव.
माझं नाव ॲडव्होकेट नामदेव नारायण मोरे, ग्रामपंचायत सदस्य तसेच यात्रा कमिटी खजिनदार. आम्ही यात्रा कमिटीच्या माध्यमातून तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून गेल्या सहा महिन्यापासून ही तब्बल तीस वर्षानंतर आमच्या गावची लक्ष्मी यात्रा होत आहे, त्यासाठी आम्ही नियोजनाची तयारी करत आहोत. आजचा हा यात्रेचा मुख्य दिवस. आज सकाळी जो अक्षतारोपण कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये लाखो भाविकांची उपस्थिती होती आणि या उपस्थितीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही या माध्यमातून यात्रा कमिटी असू दे किंवा ग्रामपंचायत असू दे त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न केला होता आणि कुणालाही कुठल्या प्रकारची अशी अडचण भासली नाही. आणि त्यानंतर जो मुख्य कार्यक्रम आहे तो रथोत्सवाचा कार्यक्रम, कारण रथोत्सव कार्यक्रमामध्ये चारी गावचे बेळवट, बिजगर्णी, कावळेवाडी, राकसकोप या तिन्ही गावचे भाविक, माहेरवासिनी ह्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग असतो आणि आणि चांगल्या पद्धतीनं आज लक्ष्मीच्या गदगेपर्यंत लक्ष्मीच्या मंदिरपर्यंत आलेला आहे. त्यानंतर एक तासाच्या विसाव्यानंतर परत ती मार्गस्थ होऊन ह्याच्यामध्ये जाणार आहे, परत पटांगणामध्ये जाऊन गदगेवर बसणार आहे. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून असू दे किंवा आमच्या यात्रा कमिटीच्या माध्यमातून असू दे, आम्ही चोख बंदोबस्त ठेवला आहे. कुठल्याही प्रकारची भाविकांना अडचण होणार नाही, मग पार्किंगची असो, पाण्याची असो किंवा रस्त्याची असो, या पद्धतीने आम्ही तंतोतंत प्रयत्न करत आहोत. यासाठी विशेष सहकार्य या भागाच्या लाडक्या आमदार लक्ष्मीताई हेब्बाळकर यांचं सुद्धा आम्हाला विशेष मार्ग सहभाग लाभलेला आहे. त्यांनी या योजनांसाठी पाच कोटीचं अनुदान दिलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. लाईटची व्यवस्था असू दे, पाण्याची व्यवस्था असू दे, रस्त्याची, बसची, सगळ्या प्रकारे आम्ही पूर्वतयारी केलेली आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, कारण इथून पुढे अजून सात दिवस आमची ही यात्रा चालणार आहे, तेव्हा आम्हाला भाविकांचा त्रास होणार नाही या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे.
सूर्योदयाच्या
कृपया पोलीस प्रशासनाला विनंती आहे,
या ठिकाणी मंगळ होणार आहे. शांतता राखून हे कार्य व्यवस्थित पार करून न्यायचं आहे.